आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगर कॅम्प नंबर 4 मधील विक्रमशिला कॉलनी ते कुर्ला कॅम्प पाण्याची टाकी दरम्यानचा 300 फुटांचा बोळ असलेला रस्ता बंद करण्याच्या उल्हासनगर महानगरपालिकेच्या निर्णयाला उल्हासनगर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी नागरी विकास सेलचे वामदेव भोयर यांनी जोरदार विरोध केला आहे. त्यांनी महानगरपालिका आयुक्त आणि पाणी पुरवठा विभागाला निवेदनपत्र देऊन हा रस्ता बंद न करण्याची विनंती केली आहे, कारण हा रस्ता परिसरातील नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. रस्त्याचे महत्त्व आणि नागरिकांच्या अडचणी. वामदेव भोयर यांनी आपल्या निवेदनात स्पष्ट केले आहे की हा रस्ता केवळ रहदारीसाठीच नव्हे, तर अनेक विद्यार्थ्यांच्या शाळेत ये जा करण्यासाठी, परिसरातील कुटुंबांसाठी सोयीस्कर मार्ग म्हणून वापरला जातो. याशिवाय उल्हासनगर महानगरपालिकेची कचरा उचलण्याची वाहने, रुग्णवाहिका, अग्निशामक दलाची वाहने, रिक्षा आणि अपंग व दिव्यांग व्यक्तींना व्हीलचेअरने ये जा करण्यासाठी याच रस्त्याचा वापर करावा लागतो. सर्वांसाठी महत्त्वाचा असलेला हा रस्ता बंद करण्याचं काम सुरू झाल्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. हा निर्णय अन्यायकारक असल्याचे वामदेव भोयर यांनी म्हटले आहे. जर हा रस्ता बंद करण्यात आला तर स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने आंदोलन करतील, असा इशाराही त्यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. यावेळी भीमराव भगत, सिद्धांत बर्वे, संगीता साळवे, संजय रुपवते, लता बाळे, जयश्री सपकाळ, निलिमा नल्लेवार, मांगीलाल पाटील यांसह अनेक जण उपस्थित होते. जनहित न्यूज महाराष्ट्र उल्हासनगरने याबाबत वृत्त दिले आहे. या रस्त्याबाबत नेमका काय निर्णय घेतला जाईल आणि स्थानिक नागरिकांच्या मागणीवर महानगरपालिका काय भूमिका घेते, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
उल्हासनगर महानगरपालिका आयुक्त यांना तुम्ही एक निवेदन पत्र दिलेलं आहे, तर काय माहिती द्याल त्या पत्राबद्दल?
पत्राबद्दल माहिती म्हणजे हा विभाग जो आहे हा विक्रमशिला कॉलनी म्हणून प्रसिद्ध आहे आणि हा फार जुना एरिया आहे आणि इथे शासनातर्फे, महानगरपालिकेतर्फे एक दिवार बनत आहे. त्या दिवारीच्या बाजूला 20 फुटाचा रस्ता आहे. त्या 20 फुटाच्या रस्त्याच्या आजूबाजूला लोकवस्ती फारच विरळ आहे आणि लोकवस्ती हा रस्ता संपल्यानंतर पुढे आणि मागे म्हणजे विक्रमशिला, तसंच तिकडे समतानगर, तानाजीनगर हे असे मोठे मोठे आपले जवळजवळ हजारो रहिवासी तिथे राहतात आणि शाळेत शिकणारे विद्यार्थी हे पण याच रस्त्याने जाणं येणं करत असतात. पण महानगरपालिकेने हा निर्णय घेतला, दिवार बांधून तो दिवार इथून रस्ता बंद करून टाकायचा आणि सर्वांचा रस्ता जाण्या येण्याचा रस्ता बंद करायचा हे ठरवलं आहे. पण हा वहिवाटीचा रस्ता आज मी 50 वर्षापासून बघतो. हा वहिवाटीचा रस्ता इथून शॉर्टकट दवाखान्यात जाण्यासाठी, रिक्षा स्टँडला जाण्यासाठी किंवा बस पकडण्यासाठी हा रस्ता सोयीचा आणि एकदम जवळचा आहे. हा जर रस्ता बंद केला तर तक्षशिला जाणाऱ्या, तक्षशिला आणि इतर ठिकाणी जे जातात रस्ता क्रॉस करून, त्यांना फिरून जवळजवळ एक मैलाचं अंतर पार करावं लागेल आणि जाण्या येण्याच्या जाण्या फार अडथळा निर्माण होईल. म्हणून हा रस्ता मी ठरवला आहे की हा बंद करू करू द्यायचा नाही. वाटेल ते आंदोलन करावं लागलं तरी मी सगळे आंदोलन, मोर्चा, धरणा किंवा वेळ पडल्यास आम्ही आमरण उपोषण पण करू, कारण की हा रहदारीचा रस्ता हा बंद नाही झाला पाहिजे. इथल्या रहिवाशाची ही मागणी आहे, विक्रमशिला कॉलनीची मागणी आहे, तक्षशिला शाळेची मागणी आहे, हां, तानाजीनगर आणि समतानगर यांची पण मागणी आहे की हा रस्ता जवळचा आहे, हा बंद होऊ देणे. आम्ही आंदोलनात सहभाग करू, पण हा रस्ता आम्हाला खूप जवळचा आहे, तर हा रस्ता बंद करू नये म्हणून त्यांची पण विनंती आहे. शासनाने याचा विचार करावा आणि हा रस्ता बंद करू नये, अन्यथा आम्ही मोठं आंदोलन छेडण्यास तयार आहोत.
ज्यावेळेस तुम्ही निवेदन पत्र दिलं, तुम्ही आयुक्त मॅडमला भेटले का?
आयुक्त मॅडम त्यावेळेस हजर नव्हत्या, पण आम्ही इथे उपायुक्त आहेत ते प्रभाग समितीमध्ये, त्यांना भेटलो, त्यांना प्रत्यक्षात दिलं आहे. म्हणजे आम्ही जागेवर येऊन पाहणी करतो आणि आम्ही मंत्रालयातून हे रस्ता पास केला आहे असे ते बोलत होते, पण माझा त्याच्यावर विश्वास नाही आहे आणि हे लोकांची जबरदस्ती चालली आहे, मनमानी चालली आहे. हा लोकांच्या सोयीचा रस्ता आहे, आम्हाला लोकांच्या सोयी करायच्या आहे, गैरसोय झाली नाही पाहिजे लोकांची, आमचं हे मत आहे. सरकारला यापासून काय फायदा आहे माहीत नाही, पण सरकारला हा रस्ता काही फायदा नाही, पण इकडे सर्वांच्या पब्लिक जे राहणारी पब्लिक आहे त्यांच्यासाठी भरपूर फायदा आहे, त्यामुळे हा रस्ता बंद होऊ देणार नाही.
तर या रस्त्याने जी रहदारी आहे, तर लोकसंख्या किती आहे या ठिकाणी?
या ठिकाणी लोकसंख्या जवळजवळ इथे 100, इथे ह्या पुळीमध्ये 15 घर आहे, पण असं विक्रमशिलेमध्ये जवळजवळ 100 घर आहे आणि त्याच्या पुढे बुद्ध कॉलनी आहे, अचानक नगर आहे. ते लोक, त्या लोकांना पण इकडे कालीमाता मंदिरकडे जो चौक आहे मोठा आणि तिथं सगळ्या सुविधा आहे, दवाखाने, रस्ता, बस वगैरे, आणि तिथं जायला सोयीचा रस्ता आहे. म्हणून साधारणतः जवळपास इथे हजारो लोक जाणे करतात, विद्यार्थी हजारो जाणे करतात. म्हणून हा रस्ता खूप सोयीचा असल्यामुळे हा बंद होऊ नये एवढी मागणी आहे आमची.
प्रभाग समितीचे अधिकारी, त्यांना तुम्ही भेट दिली, पत्र दिलं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही पाहणी करू, तर ते पाहणी करण्यासाठी आले का?
आले, येतो म्हणून बोलले, पण काय आले नाही. पाहणी करायला आले नाही आणि आम्हाला येतो बोलले, पण त्यांनी काय आपला शब्द पाळला नाही. म्हणजे हरकत नाही, त्यांना जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ते येतील, पण मला बोलावणार आहेत ते, असं त्यांनी मला आश्वासन दिले आहे. जेव्हा आम्ही रस्ते पाहणी करू तेव्हा तुम्हाला बोलावून घेऊ, असं त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे. तर हां, जनतेचा फार रोष आहे की हा रस्ता जर बंद झाला तर आम्ही आंदोलनामध्ये भाग घेऊन मोठं आंदोलन आम्ही करू. तिथल्या रहिवाशाचं आणि जाणाऱ्या येणाऱ्या लोकांचं पण तेच मत आहे.
माहितीबद्दल धन्यवाद.
जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.